Hello friends, welcome back to my channel. तर Sidharth आज tution la गेलेला आहे. आज त्याचा ट्युशनचा पहिला दिवस. म्हणजे तोच माझ्याकडे जिद्द करत होता की मम्मा मला tution la जायचं आहे आणि आता मला पण वेळ नाही मिळत, त्याच्यामुळे म्हटलं की पाठवूया, बघूया, तेवढीच त्याला चांगली सवय लागेल. तर सांगते आल्यानंतर त्याला कसं वाटते. तर सो
आज मी ट्युशन गेलो होतो.
कसं वाटलं तुला?
छान.
मजा आली?
हो.
आता तू रोज जाशील tution la?
हो.
क्या बात है. आता 6:30 वाजलेले आहे, 6:30. मी तर घाबरून गेली, माझा बाळ कसं असेल कसं असेल. पटकन आली घ्यायला. तर तू
अरे बहुत वेळाने.
खूप वेळाने तू राहशील?
एवढा एवढा वेळाने बघ, एवढा वेळाने.
ओडिया बापरे, छान छान छान, गुड बॉय.
जेवढा मी मोठा तेवढा.
तर आज काय शिकवलं तुला?
ABCD.
ABCD लिहिला तू?
नाही दिला.
मग काय दिला?
मी नाही सांगते. मला माहित नाही.
का बरं तुला नाही माहिती? अरे कैसा बच्चा है रे ये?
अरे ती एक छोटी आहे ना, छोटीशी मोठी माझ्याने ती माझ्या बद्दल येत होती.
मुलगी? हा,
केवढा केवढा चिंगडी घेत होती ते.
कोणाच्या?
ती सगळ्यांची.
तुझ्या? कशाला? तर तू मॅमला सांगितलं नाही का?
तीच मॅम होती.
मॅम होती?
असंच बनवलं.
मग तुला मारलं का तिने? मी सांगेन मॅमला मारायचं नाही म्हणून Sidharthला. मारेल तर?
अरे लकडी पकडून राहते वरती.
अरे तर त्या मॅम असतात ना, मग मुलं ऐकत नाही ना, म्हणून तसं पकडून राहावं लागते.
गमत गमत.
हा हा, ठीक आहे.
तर मामाला आराम कसं मारलं होतं बघ सकाळी.
आता कोणत्या मॅमनी?
अरे मॅम नाही, मामा असं बघ.
हा, मामाने?
हा, अरे
कोणते मामा?
ते विचार.
अच्छा अच्छा, कशाला?
अरे इथे असं असं इथे हात ठेवले आपला हातावरच मारलं.